त्याने वनमाळी वश केला, त्याने वनमाळी वश केला, जगाच्या कल्याणा, जगाच्या कल्याणा.
वश केला त्याने वनमाळी वश केला, जगाच्या कल्याणा वेचिती जीवना, जगाच्या कल्याणा वेचिती जीवना.
करती मान परोपकार. आ, आ, करीती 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 मान परोपकार, करीती मान परोपकार, जगाच्या कल्याणा, जगाच्या कल्याणा.
करीती मान पर उपकार. आ करीती महान वेचिती जीवन, जगाच्या कल्याणा वेचिती जीवन, जगाच्या कल्याणा वेचिती जीवन. संत नव्हती जगा माणसाच्या सारखे, संत नव्हती जगा माणसाच्या सारखे.
धन्यता, जन्माला आल्याची धन्यता त्याच वेळेस प्राप्त होते. संताला आणि देवाला जर आपण ओळखू, ओळखून
ओळखिला हरी धन्य तो संसारी, ओळखिला हरी धन्य तो संसारी, ओळखिला हरी धन्य तो संसारी. मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित, मोक्ष त्याचे घरी सिद्धी सहित. हरिमुखी गाता हरपले चिंता, हरिमुखी गाता हरपले चिंता, हरिमुखी गाता हरपले चिंता, हरिमुखी गाता हरपले चिंता.
प्रस्तावना सुरू आहे. धन्यता त्यावेळेस प्राप्त होत असते देवाला आणि संताला ओळखून नमस्कार करण्यात, ओळखून दर्शन घेण्यात धन्यता काय असते, जीवाला प्राप्त होत असते. अशी उग मेंढरासारखी तुम्ही पाया पडले म्हणजे आम्ही पडले ना, आम्ही पडले म्हणजे तुम्ही पडले, याच्यात धन्यता नाही. धन्यता असताना ओळखून दर्शन घेण्यामध्ये आहे. म्हणून माझं परमभाग्य, त्याच्यासाठी म्हणलो की माझं परमभाग्य आहे, बाबाची सेवा करण्याचा योग मला प्राप्त झाला. म्हणून महाराजाचा फोन आला. आता माझी कथा सुरू असते, मी कीर्तनकारापेक्षा कथाकार आहे. बाबाला नाही आवडत कथा, पण मी कथाकारच आहे, नाही तेवढं ज्ञान असो, बोलायचं आपलं परिपाटी, असे काही ज्ञानी गिनी आम्ही नाही. म्हणून आपला आजचे आज आपला ते अभंग बघितला, वारीचं प्रकरण आहे, संतपर प्रकरणातला अभंग निवडला आणि तुमच्या सेवेमध्ये हजर झालो. त्यातील बाबाच्याच गाथ्यातील संतपर प्रकरणातला अभंग निवडला.
धन्य संतजन झाले भूमंडळी, त्यांनी वनमाळी वश केला. जगाच्या कल्याणा वेचिती जीवन, करीती महान परोपकार. पांडुरंगा करू प्रथम.
त्यांच्या कृपादाने कथे सारू सारू, त्यांच्या कृपादाने कथे सारू सारू, बाबाजी बाबाजी सद्गुरु दासा तुका.
पांडुरंगा करू प्रथम नमन, दुसरे चरण संताचिया. त्यांच्या कृपादाने कथेचा विस्तारू, बाबाजी सद्गुरु दास तुका. नमो
ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा, ज्ञानेश्वरा. निवृत्ती उदारा सोपान देवा, निवृत्ती उदारा सोपान देवा. मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी, मुक्ताबाई नमो त्रिभुवन पावनी.
अद्यात्रय जननी देवाची जयांचे केली स्मरण, होय सकळ विद्येचे अधिकरण. तेची वंदो श्री शरण श्री गुरूंचे ते नमस्कार आता. मस्तक हे पायावरी, मस्तक हे पायावरी.
या वारकरी संताच्या, वारकरी संताच्या.
मस्तक हे पायावरी या वारकरी संताच्या. प्रस्तुत प्राप्त प्रसंग सेवेकरता घेतलेला हा अभंग महान विभूती असलेले भगवान बाबा यांचा या अभंगावर मी बोलणार आहे. ते माझे गुरुवर्य मला जशी मती देतील त्याप्रमाणे मी बोलण्याचा प्रयत्न करेन, कारण नवीन अभंग घेऊन आम्हाला हे अभंग थोडे नवीन आहे, आमच्या पाठातले नसल्यामुळे जड जातात. तर ते नवीन अभंग घेतल्याच्या नंतर थोडं जड जातं, पण असो. अकारण करुणा वरुणालय भक्तवांछा कल्पतरू अनंत कृपा सिंधू अनंत कोट ब्रह्मांड नायक रुक्मिणी प्राण संजीवन भगवान पंढरीश पांडुरंग परमात्मा विश्व माऊली ज्ञानोबाराया शांतिदयचे सागर नाथराया जगद्गुरु तुकोबाराया आदी करून सर्व संत मंडळी यांच्या कृपा आशीर्वादाने विशेष करून भगवान महाराज यांच्या तसं तर आपण सर्व वारीमध्ये चालत आहात, दिवसभर भजन आहे, नामस्मरण आहे आणि वरून परत जागणं हे खूप कठीण असतं. आम्ही वारीत चालतो तो अनुभव थकून जातो माणूस. असो, आता 8ला कार्यक्रम सुरू होणार होता, तो 9वर गेला, 9चा कार्यक्रम 10वर गेला आणि आता 10वर जाऊन महाराज किती लांब येतो याची काही खबर नाही. कारण महाराजायला कसं असतं, बोलायला मिळालं माईक की त्याला काही समजत नसतं, टाईम समजत नाही, काय नाही, वेळेचं भान राहत नाही. कारण पाहून आलेलं असं वाटतं महाराजाला जितका आपण अभ्यास करून आलो तितकं बोलून टाका. म्हणून तरीही वारीचे कार्यक्रम कसे असते, धावत्या वेगातले असतात, धावत्या वेगातले. आणि वारी खरोखर सर्वांनी केलीच पाहिजे. सर्वांनी म्हणजे कोणी केली पाहिजे? जोवरी सकळ सिद्ध आहे हात चालावया पाय, तव तू आपले सोयीत पाय तीर्थयात्रा जाय चुकू नको. जोपर्यंत हे भगवंताने आपल्याला दिलेले हात पाय इंद्रिय हे व्यवस्थित आहेत.